नवरा बाहेर गेला की सुनेचे सासऱ्यासोबतचे वागणे बदलून जात होते. मुलाला त्या गोष्टीबद्दल काहीच माहीत नव्हते, कारण तो दिवसभर नोकरीवर असायचा. संध्याकाळी घरी आल्यानंतर घरचे त्याला वातावरण सामान्य वाटायचे, पण तो गेल्यानंतर घरी ज्या गोष्टी घडायच्या त्या त्याला फार वेगळ्या होत्या. एक दिवस मुलगा काही कामानिमित्त नोकरीवरून घरी आला आणि घरी आल्यानंतर जे दृश्य त्याने बघितले ना, ते बघून त्याला धक्काच बसला. कारण त्याची बायको. नमस्कार मित्रांनो, एक लहान कुटुंब गावात फार आनंदाने राहत होते. तो आईबाबांचा एकुलता एक लाडका मुलगा होता. त्याचे नाव होते संदेश. त्याच्याकडे जास्त पैसा नव्हता, पण घर भागेल तसेच कुटुंब चालेल तेवढे ते कमवायचे. त्यांचे गावात छोटेसे दुकान होते आणि शेती पण होती. या दोघातून निघणारे उत्पन्नामुळे त्यांचे घर चालायचे. त्यांनी त्यांच्या मुलाला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं होतं. त्या आईबाबांचे आपल्या मुलावर फारच प्रेम होते आणि त्यांनी आपल्या मुलाला फार चांगले शिक्षण पण दिले होते. मुलगा आता बाहेर राहून शिकत होता. मुलाला कसलीच कमी पडली नव्हती. याच्याकडे कमी पडू नये याच्याकडे त्यांच्या बारकाईने लक्ष असायचे. संदेश सुट्टीत नेहमी घरी यायचा. हळूहळू संदेश मोठा झाला आणि चांगले शिक्षण शिकून घेऊन एका ठिकाणी चांगल्या नोकरीवर लागला. कॉलेजमध्ये असताना त्याला एक मुलगी खूप आवडायची आणि त्यांचे एकमेकांवर प्रेम पण झाले होते. आता यांच्या नात्याला बरेच वर्षे झाली होती, त्यामुळे त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आईबाबांना या गोष्टी माहीतच नव्हत्या. मुलगा आता मोठा झाला आहे आणि चांगल्या नोकरीवर पण आहे, त्यामुळे आईबाबा हे फार खुश होते. तसेच त्यांनी संदेशचे लग्न करायचा निर्णय घेतला. म्हणून एक दिवस त्याचे बाबा संदेशला म्हणाले, आता तू फार मोठा झाला आहे आणि चांगल्या नोकरीवर पण आहे, म्हणून आम्ही तुझ्यासाठी एखादी मुलगी बघणार आहे. तर मुलगा म्हणाला, बाबा मला एक मुलगी आवडते आणि मी तिच्याशीच लग्न करणार आहे. आमचे पहिल्यापासून प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही मुलगी बघू नका. आता मुलाच्या आवडीसमोर आईबाबा जास्त बोलू शकले नाही आणि ठीक आहे म्हणाले. काही महिन्यानंतर मुलाचे लग्न ठरवण्यात आले. आईबाबांनी आपल्या मुलाच्या लग्नात कशाचीच कमी पडू दिली नाही आणि फार आनंदात त्यांचे लग्न पार पडले. आता तर मुलगा काही दिवस गावातच राहून परत शहरात जायला निघाला होता. तो आपल्या आईबाबांना शहरात राहायला चला म्हणत होता, परंतु त्याचे आईबाबा म्हणाले, आम्हाला गावातच करमते बाळा, म्हणून आम्ही इथेच राहतो. तूच कधीतरी येत जा आमच्याकडे, म्हणजे आम्हाला बरे वाटेल. सुरुवातीला काही दिवस मुलगा बायकोला घेऊन घरी यायचा, पण काही दिवसांनी त्याच्या बायकोचा स्वभाव थोडा वेगळा होत चालला आणि हळूहळू मुलाचे घरी येण्याचे प्रमाणही कमी झाले. एवढ्यातच त्याच्या आईची तब्येत खूप खराब झाली.
आणि एक दिवस आईची तब्येत खराब झाल्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. तेव्हा ही गोष्ट संदेशला माहीत झाली. संदेश लगेचच आपल्या आईला बघायला आला. त्याचा आपल्या आईवर खूप जीव होता. आईसुद्धा त्याला बघून आनंदात झाली आणि काही दिवस मुलगा तिथेच राहिला आईची काळजी घेण्यासाठी. त्यानंतर आईला सुट्टी मिळाली. आता आपल्या आईला म्हणाला की आता तुला इथे राहण्याची काहीच आवश्यकता नाही. तुम्हाला मी मागेच बोललो होतो की चला तर तुम्ही आमच्यासोबत, पण तुम्ही ऐकलेच नाही, म्हणून आता तुम्ही माझ्यासोबत चला. आता काही मी तुमचे ऐकणार नाही. आता मुलाच्या समोर आई बाबा जास्त काही बोलू शकले नाही, कारण ते आपल्या मुलासोबत शहरात आले. पण इकडे आई बाबा आल्यामुळे त्याच्या बायकोला बरे वाटत नव्हते, कारण तिला आता या सर्वांचे सर्व काही करायचे होते. तसेच तिला घरी नवरा बायकोशिवाय दुसरे कोणीही राहिलेले आवडत नव्हते. काही दिवस ती आपल्या सासऱ्यासोबत चांगली राहिली, पण हळूहळू आता तिचा स्वभाव बदलू लागला. सासूसासरेसोबत भांडणे होऊ लागले. जर त्यांच्याकडून थोडे पण चुकी झाली तर ही त्यांच्यासोबत फार वेगळ्या पद्धतीने वागायची, बोलायची. पण ती नवरा असताना मात्र त्यांच्यासोबत खूप चांगलं आणि जास्त बोलत नव्हती. एक दिवस तर सासूच्या हातून एक ग्लास खाली पडला आणि त्यातूनच पाणी सांडले, तर ती आपल्या सासूवर फार मोठ्या जोराने ओरडली आणि म्हणाली, एक तर तुम्ही एक काम बरोबर करत नाही आणि त्यातल्या त्यात माझे काम वाढवत राहता, तुम्हाला कळत नाही का काही? त्या दिवशी बरेच काही बोलली आणि म्हणाली, तुम्ही आम्हाला त्रास द्यायला आले वाटते. आता सुनेचे हे बोलणे ऐकून दोघांना पण फार वाईट वाटले. पण संध्याकाळी जेव्हा तिचा नवरा आला तर ती त्यांच्यासोबत फार चांगल्याने बोलत होती त्यांच्याबरोबर. हे बघून तर त्यांना आश्चर्यच वाटले. संदेशच्या घरी नेहमी असेच होत होते. संदेशची बायको संदेश असला की त्यांच्यासोबत चांगल्याने वागायची, नाहीतर अशी कडवटसारखी वागायची. नवरा नसला की आपल्या सासूसासऱ्याला फार त्रास द्यायची, बोलायची. खरं तर तिला तिचे सासू सासरे तिच्याजवळ नकोच होते, त्यामुळे तिचे वागणे अजूनच जास्त खराब होऊ लागले होते. कधी ते काही बोलले तर त्यांना फार गोष्टी ऐकवत होती, कारण संदेशची आई सुनेसोबत जास्त बोलतच नव्हती. पण त्या दोघांना कळत होते की आता आम्ही इथे राहत असल्यामुळे तिच्या सुनेला फार त्रास होत आहे. पण ते आपल्या मुलाकडे बघून शांत राहिले होते. असेच काही दिवस निघून जात होते आणि सुनेने सासू सासऱ्यांना अजून वाढू लागले. संदेशची आई घरचे काम पण करायची, तरीसुद्धा सुनेने आपल्या सासूसोबत वागणे बदलले नव्हते. त्या दोघांच्या मनात कधीकधी असे यायचे की आपण आपल्या गावी गेले तर बरे होईल, कारण तिथे तर आपल्याला आपले आयुष्य फार चांगले जाणार. पण मुलाकडे बघून ते काही बोलत नव्हते, कारण त्यांना वाटायचे की जर आपण सुनेबद्दल मुलाला काही सांगितले तर उगाच त्यांच्यामध्ये भांडणं होतील. एक दिवस संदेश ऑफिसला गेला आणि त्याचे काहीतरी काम राहिल्यामुळे ऑफिसला गेला की संध्याकाळी यायचा. त्या दिवशी संदेशच्या बायकोचे आणि त्याच्या आईबाबांचे फार मोठे भांडण झाले होते. आज संदेशच्या बायकोने बऱ्याच गोष्टी आपल्या सासूसासऱ्यांना सुनावल्या होत्या. तर तेवढ्यातच संदेश घरी आला. तो जेव्हा घरी आला आणि त्याने त्या सर्व गोष्टी ऐकल्या तर त्याला तर फारच आश्चर्य वाटले, कारण त्याला कधी वाटले नव्हते की त्याची बायको आपल्या आईबाबांबरोबर अशा गोष्टी बोलत असेल. सर्व गोष्टी ऐकल्यानंतर त्या संदेश घराच्या आत शिरला आणि त्याला बघून त्याच्या बायकोला आश्चर्यच वाटले. ती म्हणाली की बघा ना, हे नेहमी माझे काम वाढवतात, पण आज खरे काय संदेशला समजले होते. संदेश आपल्या बायकोला म्हणाला, तुझे खरे रूप मला आता कळले आहे आणि तू माझ्या आईबाबांना कोणत्या शब्दात बोलतेस ग हे सुद्धा मला माहीत झाले आहे. म्हणून तू आता सफाई देऊन काही उपयोग नाही, कारण तुझ्या सर्व गोष्टी मला आता समजल्या आहेत, म्हणूनच तू शांत राहा. आता त्याची बायको काहीच बोलू शकत नव्हती, कारण सर्व गोष्टी ह्या संदेशने स्वतःच्या कानाने ऐकल्या होत्या. त्यांच्या बाबाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता आणि त्याच्या आईच्या डोळ्यातून तर अश्रू वाहत होते. त्याच्या आईकडे बघून संदेशला तर फारच वाईट वाटले आणि त्याला वाटले आपल्या आईला विचारू लागला. आज त्यांनी आपल्या मुलाला सर्व गोष्टी सांगितल्या, कारण त्यांना आता हे सहन होत नव्हते. संदेशने या सर्व गोष्टी ऐकल्यावर त्याला अजूनच राग आला. तो आपल्या बायकोकडे गेला आणि म्हणाला, तुला आता इथे राहण्याची काहीच गरज नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, कारण तू जे काही केले आहे त्याला मी माफ कधीच करू शकत नाही. माझे आईबाबा फार साधारण आहेत, ते कधीही कुणाला बोलत नाही आणि तू जे पण काही केले त्याला मी माफ करू शकत नाही. संदेश बोलल्यानंतर त्याची बायको घाबरली आणि म्हणाली, मला माफ करावं, माझ्याने फार मोठी चूक झाली आहे. पण संदेशचा राग आज फार वाढला होता, म्हणूनच तो ऐकायला पण तयार नव्हता. पण तेवढ्यातच त्याची आई आली आणि म्हणाली, जाऊ दे रे, तिच्याकडून चुकी झाली, अशा चुका कोणाकडूनही होऊ शकतात, तिला तू माफ कर. म्हणून तिला एवढे बोलताच संदेश म्हणाला, बघ तू एवढी चुकी करूनसुद्धा माझी आई तुला माफ कर म्हणत आहे, त्यामुळे विचार कर की तू किती मोठी चूक केली आहे. यानंतर संदेशच्या बायकोने आपल्या सासूसासऱ्यांची माफी मागितली आणि त्यांनी सुद्धा तिला लगेचच माफ करून टाकले. पण त्या दिवसानंतर संदेशच्या बायकोत फारच बदल झाला होता आणि ती आता आपल्या सासू सासऱ्यांसोबत चांगल्याने वागू लागली होती आणि आता ते सर्व एकमेकांसोबत छान राहू लागले, एकमेकांसोबत सुखी संसार करू लागले. तर मित्रांनो, सासूने सुनेसोबत काय करायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं? तर ती चुकली होतीच, पण सुनेसारखी जर सासू वागली असती तर तिच्यात आणि सुनेत काय फरक राहिला असता? तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा आणि कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.